केम छो भैय्याजी या शीर्षकाचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करण्याआधी एक डिस्क्लेमर, वैधानिक इशारा देऊ इच्छितो की मी एक प्रथम वर्ष शिक्षित संघ स्वयंसेवक म्हणून मला bhayajijoshi यांच्याबद्दल नितांत आदर आहे. त्यांचं कार्य फार मोठं आहे आणि काल जसं अनेकांनी टी व्हीवरच्या डिबेटमध्ये म्हटलंय तसं ते कृषीतुल्यही आहेत. त्यामुळे त्यांचा अनादर करण्याचा माझा कुठलाही हेतू नाही आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु मुंबईत येऊन राहणाऱ्या सगळ्यांनाच मराठी यायला हवी, त्यांनी ती शिकायला हवी असं जरुरी नाही या विधानाचा आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे या विधानाचा मी एक मराठी माणूस, एक मुंबईकर म्हणून जाहीर निषेध करतो. पण कसं आहे मित्र, घाटकोपरसारख्या गुजराती बहुल भागातल्या एका कार्यक्रमात बोलताना संघाचे माजी सरकार्यवाह bhayajijoshi यांनी थोडी लिबर्टी घेतली. लोकानुनय किंवा समोरच्या झुंडीचं तुष्टीकरण करणं हा राजकारणामधला अवगुण तात्पुरता का होईना भैयाजींना लागला. जसा चित्ता कॅम्पमध्ये भाषण करायला गेलेल्या उबाठा सेनेच्या पक्षप्रमुखांनी समोरच्या मॉबला विचारलं होतं की हिंदी में बोलू की मराठी में, आणि समोरच्या सगळ्या तोकड्या विजारी उत्तरल्या हिंदी में, आणि हे महाराज सुरू झाले हिंदीतून. हा प्रसंग दाखला म्हणून काल सगळे सांगत होते हो. मराठी माणसाच्या न्यायी हक्कांसाठी जन्मलेल्या पार्टीचा नेता जेव्हा मराठीची बूज राखत नाही आणि मतांच्या लाचारीसाठी हिंदी में बोलू क्या वगैरे म्हणतो, ते कुठेतरी खटकणारं होतं. पण हे सगळे राजकीय लाभासाठी वाकलेले झुकलेले नेते, यांच्याकडून कसल्या अपेक्षा ठेवायच्या आपण? यांच्या अस्मिता या फक्त निवडणुकीपुरत्या कपाटातून बाहेर येतात आणि नंतर त्या निवडणुका संपल्या की कपाटात बंद होतात. पण काल यांचे प्रवक्ते, या सगळ्या पार्ट्यांचे प्रवक्ते भैयाजींच्या विधानाचा आडवा तिडवा समाचार घेत होते. मी काल न्यूज एटीन लोकमतवर आमचा मित्र विलास बडे जो कार्यक्रम सादर करतो, बडे मुद्दे, तो पाहत होतो. शिल्लक सेनेच्या बॉन अँड बॉटम ताई पेडणेकर पेडणेकर ताई जे काही बोलल्या, त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शायना एनसी जे काही बोलल्या, स्वयंघोषित घटनापीठ असलेले हसन तिलक रत्ने, अब माफ करा सदारत्न गुणवर्ते ज्या पद्धतीनं आपलं अगाध ज्ञान पाजळत होते, नाव चुकलं बहुतेक ना, असू दे, ते सगळं ऐकलं मी ते ज्ञान, आणि मला बिचाऱ्या माझ्या त्या मित्राचं विलास बडेचं कौतुक वाटलं की चार फुटांवरचे सदावर्ते वकील एवढा प्रचंड विनोदी विधानांचा मारा करत असताना पेडणेकर पे, पेडणेकर ताई मराठीला आपला आपण अभिजात दर्जा मिळावा म्हणून अद्याप प्रयत्न करत आहोत वगैरे म्हणत होत्या. म्हणजे त्यांना अजून पत्ता नाही की मराठीला अभिजात भाषेचा ज्या दर्जा मिळाला आहे ते अजून प्रयत्नच करतायत. आणि ही सगळी विनोदी सर्कस समोर घडत असताना चेहऱ्यावरची रेषाही बदलू न देता, न हलू देता स्थितप्रज्ञ राहत या जोकर्सना हँडल करण्याचं कर्मकठीण काम विलास बडे पार पाडत होता.
ते भैयाजी कसे चुकीचे की बरोबर हे राहिलं बाजूला, एका बाजूला राहिलं. सदावर्ते वकील उर्फ स्वयंघोषित घटनापीठ काय बोललं तर महाराष्ट्रात मुंबईत मराठी आलीच पाहिजे असं काही नाही, ती काय अभिजात भाषा वगैरे नाही, तर मराठीचा उगम हिंदीतून झालाय. बरं, यांना रोखलं विलासने तर कुणाच्या बापाचं ऐकून घेत नाहीत ना, सुरू होतात लगेच जय श्रीराम.
विलास, मुद्दा असा आहे की अर्ध्या अंग हळकुंडानं धुतलेले जे पिवळेपण आहे ना, ते सगळं आजकाल लोक पाझरायला आणि लोकांच्या डोक्यात घालायला पाहतात.
हम्म. हम्म.
विलास, भाषेवर बोलताना आधी भाषेचं ज्ञान अर्जन करावं.
हम्म.
मला सांगा विलास, मराठी या भाषेची जननी कोण आहे? मराठी या भाषेची जननी संस्कृत आणि हिंदी आहे. संस्कृत आणि या हिंदी भाषेची जननी कोण आहे? इंडिक आहे.
हे कुठून काढलं तुम्ही?
कुठून काढलं? तुम्हाला तुम्हाला याचा अर्थ तुम्हाला अभ्यास नाही नाही विद्या तुम्ही असं काहीतरी बोलून एखाद्या गोष्टीचं भांडवल, मी तुम्हाला पुरावे देतो ना, पुरावे.
मराठी अभिजात भाषा आहे, मराठी अभिजात भाषा आहे. तुम्ही पुन्हा मराठीचा अपमान करताय, तुम्ही पुन्हा मराठीचा अपमान करताय.
तुमचा मोबाईल ओपन करा, तुम्हाला पुरावा दिलेला आहे विलास.
काय गुगलवरून येत का व्हॉट्सअपवरून?
गुगलवरून नाही, तुम्हाला स्वतंत्रपणे पाठवलेले आहे, स्वतंत्रपणे पाठवलेले आहे, तुम्ही वाचून घ्या.
हा,
आणि आता ऐका, ऐकायचं तुम्ही ऐकू नका, तुम्ही मान्य करू नका, तुम्ही मान्य करण्यावरून ठरत नाही, तुम्ही तुम्ही मान्य करण्यावरून ठरत नाही.
हम्म. मी कदापि हे मान्य करायला तयार नाही की हिंदी मराठी भाषेची जननी आहे. हिंदी कशी काय जननी असू शकते? हिंदी मराठीची जननी, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय.
हिंदी ही संस्कृत आणि हिंदीतून तुमचं अज्ञान आहे विलास, तुमचं अज्ञान आहे. मी काय करू शकतो तुमच्या अज्ञानासमोर?
<laughs> अरे कमाल आहे, अरे कमाल आहे.
नारळ फोडून तुम्हाला ते समजणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ज्ञान अर्जन करावं लागेल.
अरे नाही, मी मान्यच करायला तयार नाहीये.
तुम्हाला मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्यायची जर तयारी नसेल तर तुम्हाला अज्ञान आहे, अज्ञानी माणसासमोर डोकं फोडलं तरी चालणार नाही, परंतु तुम्हाला आज ऐकून घ्यावं लागेल.
नाही, चुकीचं गोष्ट, चुकीची गोष्ट कशी मान्य करायची? चुकीचं कसं ऐकणार?
चुकीचं नाही, सत्य सांगतो.
मुंबई महाराष्ट्रानं लढून झगडून मिळवली आहे, जी तोडण्याचं कारस्थान काँग्रेसच्या काही नेत्यांनी करून पाहिलं. त्या काँग्रेसच्या प्रवक्त्यांना आज मराठीचा पुळका येणं म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे असं भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणत होते. या प्रकरणात भैयाजी जोशींच्या विधानाचं समर्थन करताना या सगळ्यांना मराठी माणसाच्या मुंबईसाठी एकशे सहा मराठी माणसं हुतात्मा झालेत, एकशे सहा बळी दिलेत, तेव्हा मराठी भाषी राज्यात मुंबईसारख्या मायानगरीचा समावेश झाला हे मात्र सोयीस्करपणे विसरलं जात होतं. शायना एनसी मोडकं तोडकं मराठी बोलून त्यांना मराठीबद्दल अभिमान असल्याचा, म्हणजे मराठीबद्दलचा जो अभिमान आहे तो दाखवण्याचा जीवाच्या आकांतानं प्रयत्न करत होत्या, पण त्यांना भैयाजी जोशींना डिफेंड करणं जमलं नाही. त्या स्वतः अमराठी असूनही त्या महत् प्रयासानं मराठी शिकल्यात हे निश्चितच कौतुकास्पद आहे. पण त्या फक्त एवढंच बोलत होत्या की भैयाजी ऋषितुल्य आहेत, त्यांचं कार्य फार मोठं आहे, त्यांचं ते जे काय बोललेत ते त्यांचं ते स्वतःचं वैयक्तिक मस मत असू शकतं, काय म्हणत होत्या बरं ते रायमत रायमत असू शकतं.
अहो मॅडम, पण ते जे बोलले ते योग्य की अयोग्य यावर बोलायला हवं होतं, पण नाही.
बघा, पहिल्यांदा तर मला congress च्या प्रवक्त्याला सांगायचंय, तुम्ही माहिती करा की आदरणीय bhayajijoshi आहे कोण आणि संजय जोशी आहे कोण.
हम्म
आदरणीय भैयाजी जोशींनी जे वक्तव्य केलं त्यांचे व्यक्तिगत रायमत असू शकतो. मला गर्व आणि अभिमान आहे की मी मराठी शिकले तर दोन तीन वर्ष झाले मला, परंतु प्रयत्न करते, बोलते आणि अभिमान आहे की हे आमचे महाराष्ट्रामध्ये हे आमचे महाराष्ट्रामध्ये मराठी नक्कीच बोलायचं, दोन राय मत नाही ह्याच्यावरती.
हम्म आणि त्यासाठी तुमचं कौतुक. हम्म हम्म
परंतु भारतची विशेषता आहे अनेकतांमध्ये एकता.
हम्म
आणि तुम्ही बघितलं की तामिळनाडूमध्ये असो तर तामिळच्या गर्व आहे, संस्कृतच्या बोलणं केलं तर संस्कृतचे जे इतिहास आहे आणि मराठी म्हणून हे ए हे भैयाजी म्हणायचं कोशिश करत होते की मुंबई सारखा मुंबई सिटीमध्ये तुम्ही बघितलं तर वेगळं वेगळं भाषाचा उपयोग नक्कीच आहे. आता तुम्ही मला विचारले विलासजी तर मी बोलते इंग्लिश, हिंदी, मराठी आणि गुजराती, परंतु मला गर्व आणि अभिमान आहे की माझं महाराष्ट्रामध्ये मराठी नक्कीच दर एकला शिका.
हम्म
शंभूजी एक
शायनाजी, गोष्ट किती साधी आहे बघा. तुम्ही तुम्ही शब्दातून नाही, तुम्ही कृतीतून बोलताय.
भैयाजी जोशीचा निषेध करणार की नाही?
कृतीतून काय बोलताय? तुमची मातृभाषा आज मराठी नसताना तुम्ही मराठी शिकलात, याचा अर्थ काय?
हो हो आणि सगळ्यांना शिकाय.
याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे मराठी शिकणं गरजेचं वाटलं तुम्हाला, बरोबर आहे?
हो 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 नक्कीच.
मग ते का असं म्हणतायत की गरज नाहीये?
परंतु त्यांची एक व्यक्तिगत रायमत असं असू शकतो की मुंबईमध्ये मुंबईमध्ये लोक हिंदीमध्ये बोलतात, इंग्लिशमध्ये बोलतात, गुजरातीमध्ये बोलतात, मराठीमध्ये बोलतात.
मग निषेध तर व्यक्त करा साधा. साधा निषेध व्यक्त करा.
हा,
ते आमचं रायमत नाही, त्यांचं रायमत आहे.
पण भैया जोशी चुकले मग?
शायना एनसीना ते काही शेवटपर्यंत जमलं नाही. किशोरीताई आपल्या किशोरपणातून बाहेरच येऊ इच्छित नाहीत, त्यामुळे केमछो वरळी या आदित्य ठाकरेंच्या कॅम्पेनला प्रचंड विरोध केला लोकांनी, त्यावर टीका केली या लोकांनी. पण गुजराती म्हणजे हिंदूच ना, मग एका अर्थानं आम्ही हिंदुत्व टिकवण्याचा जपण्याचा प्रयत्न करत होतो, पण विरोधक बोंब मारतायत की आम्ही हिंदुत्व सोडलं. म्हणजे बघा, एकापेक्षा एक नमुने अशा डिबेटमध्ये येतात आणि महत्त्वाचा विषय, मुख्य मुद्दा जो असतो तो फार भरकटवून टाकतात. कालच्या वावटळीनंतर आज सकाळी भैयाजींचा खुलासा आलाय. महाराष्ट्राची भाषा मराठीच आहे, मुंबई महाराष्ट्रातच आहे आणि साहजिकच मुंबईची भाषा मराठीच आहे. भारतात वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, मुंबईतही वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक राहतात, त्यामुळे त्यांनी इथे येऊन मराठी शिकावं, मराठी समजून घ्यावी, मराठी वाचावी अशी अपेक्षा करणं स्वाभाविक आहे. भारतात इतक्या विविध भाषा बोलणारे लोक एकत्र राहतात हे सहअस्तित्वाचं उत्तम उदाहरण आहे. माझी मातृभाषा मराठी आहे, पण मी इतर भाषांच्या सहअस्तित्वाचा आदर करतो. bhayajijoshi हे नेमके काय आहेत, काय व्यक्तिमत्व आहे, हे संघ परिवाराच्या बाहेरच्याही अनेकांना चांगलं ठाऊक आहे. पण त्यांच्याकडून लोकानुनयाच्या ओघात एक वाक्य चुकीचं बाहेर पडलं आणि गदारोळ झालं. पण या वाक्याचं समर्थन करणं जसं चुकीचं होतं, जे भाजपच्या किंवा शिवसेनेच्या प्रवक्त्यांना आणि स्वयंघोषित घटनापीठ म्हणवल्या जाणाऱ्या तिलकरत्नांना करता आलं नाही, त्याचप्रमाणे यावर बोलण्याची नैतिकता नसलेल्या पेडणेकरताई किंवा युवराज मोहिते यांचंही पितळ उघडं पडलं त्या डिबेटमध्ये. महाराष्ट्र निर्मितीसाठी एकशे सहा हुतात्म्यांचा जीव तर गेलाच आहे. या मराठी भाषी महाराष्ट्रात मराठी मुंबई असावी यासाठी एकोणीसशे साठमध्ये जेव्हा बॉम्बे राज्याची महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांमध्ये पुनर्रचना करण्यात आली, तेव्हा महाराष्ट्रानं बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्टच्या सेक्शन एक्कावन्न आणि बावन्न अंतर्गत महसुली नुकसान भरून काढण्यासाठी गुजरातला पंचवीस कोटीहून अधिक रकमेची अदायगी केलेली आहे. त्यामुळे मुंबई महाराष्ट्रासाठी नेहमीच महत्त्वाची राहणार आहे. इथं इतर राज्यातून पोटापाण्यासाठी येणाऱ्यांना मराठी भाषा शिकावीच लागणार आहे. मराठी माणसाशी सौजन्यानंच वागावं लागणार आहे. मराठी ही अभिजात भाषा आहे हे केंद्र सरकारच्या भाषा संशोधन विभागानं मान्य केलेलं आहे, एवढे पुरावे दिल्यानंतर. त्यामुळं तिचा उगम हिंदीतून झाला असं म्हणणाऱ्या स्वयंघोषित घटनापीठांनाही फारसं मनावर घेण्याचं कारण नाही, त्यांचा तेवढा वकूबही नाही. पण bhayajijoshi हे मात्र आदरणीय व्यक्तिमत्व आहे. त्यांना इतिहासाची माहिती नाही असं अजिबात नाही. त्यांचा अभ्यास दांडगा आहे. त्यांच्या बौद्धिक वर्गांना मी अनेक अनेकदा स्वतः उपस्थित राहिलेलो आहे. फक्त त्यांच्या कालच्या विधानाचं औचित्य चुकलंय. गुजराती जनसमुदायाचा अनुनय करण्याचा मोह न आवरणं हे सुद्धा एक कारण असू शकतं. मात्र त्यांच्या स्पष्टीकरणानं त्यांचा उद्देश मात्र जो होता तो स्पष्ट झालाय. आता या विधानाचा आसरा घेऊन आपली राजकीय पोळी भाजायला जे उतरले आहेत ते काय मराठीचे कैवारी आहेत का? त्यांचं मराठी पण चित्ता कॅम्पमध्ये उघड पडलंय. त्यांचे युवराज केमछोवाले आहेत. आता हे त्यांनी विसरू नये आणि उगाच आगीत तेल ओतू नये. त्यातून तुमचं मराठी अस्मितेचं ढोंगही उघडं पडतंय आणि बेगडी हिंदुत्वही, एवढं लक्षात घ्या. भैयाजी जोशींच्या एका विधानावर राजकीय काथ्याकूट करणाऱ्या भंपक प्रवक्त्यांची भाषणं ऐकून काल माझं तरी प्रचंड मनोरंजन झालं. महाराष्ट्राची हास्यजत्रा विनोदी कार्यक्रम होता, टी व्हीवर यायचा. तर तो कार्यक्रम बरेच लोक पाहतात, मीही पाहायचो. आणि तो पाहताना जेवढं हसायला यायचं ना तेवढा कधी हसलो नसेन एवढा काल त्या डिबेटमुळे हसलोय मी. आणि ते जसं ऐकून झाल्यानंतर मी पहिला फोन विलास बडेला केला होता, तोही नंतर माझ्याशी बोलताना प्रचंड हसला. असो, महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शिल्लक सेनेला फुकटचं वातावरण तापवण्यासाठी असे फुलटॉस द्यायचे उद्योग भाजप संघवाल्यांनी आता करू नयेत. कारण असल्या विधानांचं समर्थन करायला पेड I T सेलवाले आणि सोशल मीडिया गँग जी आहे ना ती मैदानात उतरेल, पण सर्वसामान्य मराठी माणूस मात्र कदापि पुढे येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. दुर्घटना से देर भली असं म्हणतात ना, stitch in time saves nine. मित्रो, या अशा संवेदनशील विषयावर हा झाला माझा दृष्टिकोन.
तुमचं यावर काय मत आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.